आहे की दादांना इथं पोहोचणं कठीण आहे, त्यामुळे सगळ्यांकडून सहकार्याची अपेक्षा आहे.
हॅलो, पाठीमागून आलेल्या सर्वांना विनंती, लवकर लवकर येऊन बसा आतमध्ये. सन्माननीय खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. बाप्पाला विनंती, आपण आसनस्थ व्हा. पुरुष मंडळीला विनंती आहे, जिथे जागा आहे तिथे लवकर बसून घ्या. पलीकडच्या हॉलमध्ये स्क्रीन सुरू आहे, स्क्रीनच्या माध्यमातून या सर्व बैठकीचं प्रक्षेपण त्या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून आपल्याला विनंती आहे, या हॉलमध्ये ज्यांना जागा नाही ते पलीकडच्या हॉलमध्ये जाऊन बसतील. या मंगल कार्यालयाचा जो भोजन कक्ष आहे पलीकडच्या बाजूला, तिथे जाऊन उर्वरित मंडळीने आसनस्थ व्हा, आपल्याला विनंती आहे. या हॉलमध्ये ज्यांना जागा नसेल त्यांना विनंती आहे, पलीकडच्या हॉलमध्ये जाऊन आपण बसून घ्या. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन या बैठकीच्या ठिकाणी बाहेरच्या बाजूला झालेलं काही क्षणातच दादा आपल्यामध्ये दाखल होत आहे. सर्वांना विनंती आहे की क्षणातच दादा आपल्या सर्वांमध्ये या ठिकाणी दाखल होत आहे. बसून घ्या. प्रवेशाच्या रस्त्यावर म्हणजे जे उभे त्यांना विनंती, खाली बसून घ्या लगेच. उभं राहू नका, आदरणीय दादा येत आहेत. सर्वांना विनंती आहे, खाली बसून घ्या.
दादा इकडची का? नाही होते, हात वगैरे टाकून बसले.
चालायला लागलं बघ.
सर्वांना विनंती आहे, आपण सगळ्यांनी मध्ये येऊन बसायचे. आपण अत्यंत महत्वाच्या कारणासाठी या ठिकाणी येतोय. न्यायासाठी एकत्र येऊया, ज्ञानेश्वरीताई मुंडेंना न्याय मिळवून देऊया, यासाठी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आणि बीड जिल्ह्यातील सर्व धर्मीय, सर्व जातीय, सर्व पक्षीय मान्यवर मंडळी या न्यायासाठी एकत्रित आलेले आहेत आणि ज्यांच्या माध्यमातून गेल्या मनोजदादा जरांगे पाटील यांचं राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेब या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि दादांच्या सोबत ताफा आहे, त्यामुळे दादांना यायला थोडासा उशीर होतोय, परंतु ते अवघ्या काही क्षणातच इथे पोहोचत आहेत. आणि ज्यांच्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी एकत्रित आलोय ते स्वर्गीय महादेव मुंडे यांचे कुटुंबीय आणि ज्ञानेश्वरीताई आणि त्यांचे संपूर्ण कुटुंबीय या ठिकाणी आलेले आहेत. आज संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांचा वाढदिवस आहे, परंतु स्वतःचा वाढदिवस साजरा न करता दादा अत्यंत संवेदनशीलपणे आज या प्रश्नांवर वाचा फोडण्यासाठी आणि मुंडे परिवाराला न्याय मिळवून देण्यासाठी आज या ठिकाणी पुढच्या लढाईचं नियोजन या ठिकाणी करणार आहे, त्याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. आणि मी सर्वांना विनंती करतो या ठिकाणी आपण सगळ्यांनी पुढे येऊन बसायचं. या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांकडून शांततेची अपेक्षा आहे, कारण आज एक वेगळा हा कार्यक्रम म्हणता येत नाही, व्यापक बैठक आपण या ठिकाणी बोलावलेली आहे आणि त्यासाठी सर्व पक्षीय, सर्व जातीय आणि सर्व धर्मीय लोक या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत आणि स्वर्गीय महादेव मुंडे यांना न्याय मिळवून देणं आणि मुंडे परिवाराला न्याय मिळवून देणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. अवघ्या काही क्षणातच आपण ज्यांच्या प्रतीक्षेत आहोत ते संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी अवघ्या काही क्षणात पोहोचत आहे आणि त्यानंतर संयोजक समितीकडून ज्या आपल्याला सूचना या ठिकाणी दिल्या जातील त्या सूचनेचं आपण तंतोतंत पालन करायचं आहे. सर्वांना नम्र निवेदन आहे, मनोजदादा जरांगे पाटील कुठल्याही प्रकारचे हार तुरे सत्कार स्वीकारणार नाही त्याची नोंद घ्यावी. आणि स्टेजच्या समोरची जी गर्दी आहे ती माझी आपल्याला विनंती सगळ्यांनी बसून घ्यावं, कारण या कार्यक्रमाची एक नियमावली ठरलेली आहे आणि त्यामुळं इथे अनेक दिग्गज मंडळी उपस्थित आहेत, परंतु पाण्याच्या जारजवळ एक टू व्हीलरची चावी सापडली, तिथे ठेवलेली, ज्यांच्या असेल त्यांनी घेऊन जावी. आणि या कार्यक्रमाची एक नियमावली ठरलेली आहे. आज या कार्यक्रमासाठी आपले माननीय खासदार, माननीय आमदार, सगळे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याबद्दल आपल्या मनात नितांत आदर आहे. परंतु कार्यक्रमाची एक नियमावली ठरलेली आहे आणि म्हणून सर्व पक्षीय, सर्व जातीय आणि सर्व धर्मीय अशा प्रकारची व्यापक बैठक आहे. संपूर्ण राज्याचं या बैठकीकडे लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे आपल्याला विनंती आहे, आपण सगळेजण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर जीवापाड प्रेम करतो. दादांवर जीवापाड प्रेम करणाऱ्या प्रत्येकाला वाटतं दादांना भेटून आपण शुभेच्छा दिल्या पाहिजे, परंतु अत्यंत नम्रपणे आपल्याला सूचित करण्यात येत आहे, कुठल्याही प्रकारचा हार, तुरे, फुलं, कुठल्याही प्रकारचा सत्कार मनोजदादा स्वीकारणार नाही आणि तसा आग्रह आपण करू नये अशी आपल्याला विनंती आहे. कारण आजच्या कार्यक्रमाचं एक वेगळं गांभीर्य आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. स्टेजच्या बाजूला जी सगळी मंडळी उभी आहे त्या सगळ्यांना मी नम्र निवेदन करतो, आपण सगळ्यांनी पुढे स्थानापन्न व्हायचं आहे. बाजूला जे उभा राहिलेले आहेत सगळ्यांना विनंती आहे, आतापासून उभा राहायची त्या ठिकाणी कोणी गडबड करू नका, कारण दादांच्या सोबत इतके लोक आहेत, त्या मंगल कार्यालयात जितके आहेत त्याच्या 10 पट लोक दादांच्या सोबत आहेत. संपूर्ण बीड मध्ये दादांची गाडी जिथे आहे, त्याच्या पाठीमागे सगळीकडे गाड्याच गाड्या आहेत बीडमध्ये. दादा इथं आल्यानंतर इतकं गर्दी होणार आहे, त्यामुळे इथं जे उपस्थित आहेत त्यांना विनंती आहे की पाठीमागून येणाऱ्या लोकांना सुद्धा आपण तिथेच बसण्याची विनंती करायची, कारण सगळे जर स्टेजवर आले तर स्टेजवर बसायला जागा पुरणार नाही. त्यामुळे फक्त स्वर्गीय महादेव मुंडे यांचे कुटुंबीय आणि मनोज दादा जरांगे पाटील या ठिकाणी मनोज दादा जरांगे पाटील यांच्या वतीनं या ठिकाणी एक अत्यंत महत्वाची सूचना आपल्याला देण्यात येत आहे. हार, तुरे, फोटो काढणे, सेल्फी काढणे हे पूर्णपणे आपल्याला टाळायचं आहे. या ठिकाणी आता या ठिकाणी स्वर्गीय महादेव मुंडे यांचे कुटुंबीय उपस्थित आहेत आणि आपले संतोष अण्णा देशमुख यांचे कुटुंबीय, आता धनंजय भैया देशमुख आणि संपूर्ण कुटुंबीय या ठिकाणी येणार आहेत. त्यामुळं देशमुख कुटुंबीय या ठिकाणी पोहोचले की आपण या ठिकाणी जी मनोगत आहे, जे आपले विचार या ठिकाणी मांडायचे आहेत आपल्याला या पुढच्या लढ्याच्या अनुषंगाने, त्यासाठी नावं सूचित करण्यात येतील आणि त्यांच्यासाठी 1 ते 1.5 मिनिटाची मर्यादा आहे, याची आपण नोंद घ्यावी. 1.5 मिनिटापेक्षा जास्त वेळ कृपया कुणी बोलायचं नाही अशी विनम्र सूचना आहे. आणि मनोगत हे स्टेजच्या खालूनच आपल्याला या ठिकाणी व्यक्त करायचंय. या ठिकाणी कृपया पुन्हा एकदा एक विनम्र सूचना आपल्याला देण्यात येत आहे. फोटोचा, सेल्फी काढण्याचा, हार तुरे याचा कुणी आग्रह धरू नये अशी आपल्याला अत्यंत नम्र विनंती करण्यात येत आहे. या ठिकाणी सर्व माननीय लोकप्रतिनिधी, माननीय खासदार, माननीय आमदार साहेब सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं म्हणजे आता एक संवेदनशील, अत्यंत संवेदनशील विषयावर आपण एकत्रित आलोय आणि कदाचित बीड जिल्ह्याची हीच परंपरा आहे, सर्वांना सोबत घेऊन चालणं आणि संपूर्ण महाराष्ट्राचं आजच्या बैठकीकडे लक्ष आहे. संपूर्ण मीडिया देखील या ठिकाणी आपल्याकडे डोळे लावून बसलेला आहे आणि म्हणून या मुंडे कुटुंबियांना न्याय मिळवून देणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. मी विनंती करतो तर या ठिकाणी मी निळकंठाजी वाघमारे, माफ करा, निळकंठाजी वडमारे भैयाला विनंती करतो, आपण इथून ह्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने या व्यापक बैठकीच्या निमित्ताने आपलं मत या ठिकाणी मांडावं. माझी आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, 1-2 मिनिटात मनोगत व्यक्त करणार आहे. विशेषतः भाषणामध्ये कोणी टाळ्या वगैरे वाजवणं आपण टाळावं पूर्णपणे अशी आपल्याला विनंती आहे. निळकंठाजी वडमारे.
सर्वप्रथम आपल्या सर्वांना जय शिवराय, जय भीम. आज आपण रामकृष्ण हॉल इथे स्वर्गीय महादेव अण्णा मुंडे यांना न्याय मिळवून देण्यासाठी संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी व्यापक बैठकीचे आयोजन केलं होतं आणि या बैठकीतून एक संदेश जातोय, हा महाराष्ट्र आणि हा देश छत्रपती शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, संत भगवान बाबा अण्णाभाऊ साठे यांच्या विचारात चालणार आहे. परंतु पाठीमागच्या काळापासून हा महाराष्ट्र जाती आणि धर्माच्या बंधनात या ठिकाणी बांधला जातो. मराठा समाज आणि वंजारी समाज.